नमस्ते, Hotel Zanzanit Mejwani आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपल्याला आवळ्याचा मुरंबा बनवायचा आहे. तो कसा बनवायचा आहे ते पाहूया. आता मी पातेल्यात पाणी घेतलेले आहे. पाणी गरम झालेले आहे, त्याच्यावर चाळणी ठेवलेली आहे. आता हे आपल्याला चाळणीत ठेवायचे आहेत. आळवे पाण्यात उकळून द्यायचे नाहीये, चाळणीमध्ये वाफाळून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला हे दहा मिनिटच वाफाळून घ्यायचे आहेत. साडेसातशे ग्रॅम आवळा आहे. आवळे थंडीच्या दिवसात चांगले असतात. आवळ्यामुळं आवळा डोळ्यासाठी चांगला असतो, आपल्या आरोग्यासाठी चांगला असतो. आता हे लावून घेतलेले आहेत. आता झाकण ठेवूया. पाच मिनिटांनी आपल्याला पाहायचंय. पाच मिनिटं झालेत. आता आपण उलटे करून पाहूया त्यांना. थोडे हलवून घेऊया. आता आपल्याला अजून पाच मिनिटं असे झाकून ठेवायचे आहेत. दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढूया, गॅस बंद करूया आणि चाळणी काढून घेऊया.
आता मुरंबासाठी लागणारं साहित्य पाहूया. साडेसातशे ग्रॅम खडी साखर घेतलेली आहे, एक वाटी पाणी घेतलेलं आहे, एक चमचा मिरची पावडर आहे, एक चमचा विलायची पावडर आहे, चवीनुसार मीठ आहे. आता बरेचसे जण काय करतात, साखर घालतात, गूळ घालतात, ते पण चालतं, पण शक्यतो गुळच घालायचा, साखर नाही घालायची. आता ही खडी साखर आपल्याला कुटून घ्यायची आहे आणि नंतर मिक्सरला जराशी बारीक करायची आहे. थंड झालेले आहेत. आता याला आपल्याला ह्या काटा चमच्यानी होल पाडून घ्यायचे आहेत. आता आपण खडी साखर कुटून घेऊया. आता खलबत्त्यात कुटून घेतलेली आहे. आता जरा मिक्सरला बारीक करूया. बारीक झालेली आहे खडी साखर. आता मी कढई गॅसवर ठेवलेली, पण गॅस चालू केलेला नाहीये. आता आपल्याला ही खडी साखर मिक्सरला बारीक केलेली आहे, ही आता आपल्याला कढईमध्ये टाकायची आहे. आणि याच्यामध्ये हे आवळे टाकायचे. ह्या आवळ्यांना मी सगळ्यांना होल पाडून घेतलेले. हे आवळे याच्यामध्ये खडी साखरेमध्ये सोडायचे आणि आपल्याला हलवून घ्यायचे आहेत आता.
आता खडी साखरेच्या पावडरमध्ये मिक्स करून झालेले आहे. आता आपल्याला पाणी टाकायचं, एक वाटी पाणी आहे, हे पाणी टाकूया. आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. आता एक खडी साखरेच्या पावडरमध्ये मी सगळे मिक्स करून घेतलेले आहे. त्याचं पाणी पण झालेलं आहे. आता आता याला व्हायला कमीत कमी पंचावन्न मिनिटं लागतात. पण आता जरासे उकळी आल्यासारखं झालं की गॅस बारीक करायचा आहे आणि झाकून ठेवायचे. पण याला सारखंच अधूनमधून हलवत राहायचंय आपल्याला. आता थोडी उकळी आल्यासारखं वाटलं की झाकण ठेवायचंय. आता याला उकळी आलेली आहे. आता आपण थोडं अजून पाणी टाकूया. आता आपल्याला याच्यात लिंबू पिळायची गरज नाही, का तर आवळे आंबट असेल त्यामुळं लिंबू पिळायची गरज नाहीये, का तर पाक घट्ट होत नाही त्याच्यामुळं. आता आपण झाकण ठेवूया.
आणि गॅस बारीक करायचा आहे. झालेला आहे. आपण याच्यामध्ये मिरची पावडर, विलायची पावडर आणि मीठ. पण मसाले टाकून झालेले आहेत. एक तास झालेला आहे आपला. आता गॅस बंद करूया. आवळ्याचा मुरब्बा आपला तयार झालेला आहे. हे पहा, एकदम छान झालेले आहे पाकामध्ये. तुम्ही पण ह्या पद्धतीने अगदी गुलाबजाम सारखेच झालेले आहे ते तयार. तुम्ही पण ह्या पद्धतीने करून पहा, खाऊन पहा, कसे झाले ते सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.